नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची प्रसन्न सकाळ. सकाळी सकाळी मस्त गोकर्णाच्या झाडाचे फुलं तोडले, सगळी कामं आवरली, देवपूजा केली. मिस्टरांना ऑफिसला जायचं होतं, त्यामुळे आज नाश्ता न बनवता डायरेक्ट स्वयंपाक केला, त्यांचा टिफिन भरून दिला. आज ते लवकर ऑफिसमधून येणार होते, कारण आम्हाला जायचं होतं आज दिवाळीचा किराणा भरायला. ते दहा दिवस दिवाळीचं किराणा सामान आधी आणलं की आपली फार धावपळ होत नाही. काही सामान जर आपल्याला स्वच्छ करायचं असेल, मुरमुरे पोहे, तर ते सुद्धा काम सवडीने होतं आणि ऐनवेळी धावपळ होत नाही. मिस्टरांचा डबा भरून दिल्यानंतर जेवण केलं. ओट्यावर तुम्ही बघू शकता भरपूर राडा पडला होता. किचन ओटा आवरला. त्यानंतर दुपारच्या वेळेत दर्शीलला पॉपकॉर्न खायची भूक लागली होती. जेव्हा जेव्हा आम्हाला ही पॉपकॉर्न खायची भूक लागते तेव्हा मी घरी जे वाळलेले मक्याचे दाणे पॅकेटमध्ये येतात ते घरी ठेवलेले असतात. त्या दाण्यांना तेल, हळद, मिठात भाजले की मस्त पॉपकॉर्न तयार होतात. चार वाजता तयार होऊन मस्त सामान घ्यायला निघालो. पहिल्यांदा उसाचा गाडा दिसला. खूप दिवसांनी उसाचा रस पिला आणि आम्ही पोहोचलो रिलायन्स मार्टमध्ये किराणा घ्यायला. दिवाळीमुळे भरपूर अशा ऑफर लागलेल्या होत्या आणि बिस्किटावर आणि चॉकलेटांवर तर ऑफर तुम्ही विचारूच नका. सगळ्यात पहिल्यांदा गेल्या गेल्या आधी सगळ्या कस्टमरला अट्रॅक्ट करण्यासाठी बिस्किटाचं सेक्शन असतं. हवे तेवढे बिस्किट आम्ही इथं भरले. नंतर बाय वन गेट वनच्या भरपूर ऑफर इथं दिसत होत्या. ज्या ज्या काही गरजेच्या वस्तू होत्या, हे हे जे व्हीट नूडल्स येतात हे मी वापरते, हे खरंच खूप चांगले आहेत. मुलांना जर तुमच्या नूडल्स आवडत असतील ना तर हे गव्हाच्या पिठाचे बनलेले असतात आणि याची चव सुद्धा छान लागते. त्यानंतर कोल्ड्रिंकचं सेक्शन होतं, जे की आमच्या बाळाला खूप आवडतं, पण आम्ही कोल्ड्रिंकला त्याला काही हात लावू देत नाही. जिथं जिथं चॉकलेट असतात तिथं तिथं आमचं मन अडकतं, तिथं बघितलं जातं. ते सुद्धा आमचे सगळे बघून झाले होते. ब्युटी प्रोडक्ट्सवर भरपूर अशा ऑफर दिसत होत्या, पण जवळपास सगळ्यांची डेट संपत आलेली होती, त्यामुळे ब्युटी प्रोडक्ट काही इथले घेण्याचं मी कधी हिंमत करत नाही. पण हेअर क्लिप्स ज्या होत्या त्या खरंच खूप चांगल्या होत्या. मोठ्या ज्या हेअर क्लिप होत्या त्या थर्टी नाईन रुपयाला, म्हणजे खरंच मला वर्थ वाटल्या या तुम्ही बघू शकता. त्यामुळे मी दोन घेतल्या. आणखी भरपूर काही बघून बघून जर घेतलं ना तर बऱ्यापैकी ऑफर मला चांगल्या वाटत होत्या. दिवाळ सण जवळ आला आहे, भरपूर काही गोडधोडाचे पदार्थ करायचे आहेत, त्यामुळे ड्रायफ्रुट्स घेतले. ज्या ज्या वस्तू लागणार आहेत त्याची लिस्ट करून आणली होती. रव्याचे लाडू करायचे होते, त्यामुळे रवा सुद्धा घेतला. हा फॉर्च्यूनचा रवा मी मोस्टली हाच घेते, त्याच्यामध्ये खूप काही घाणसुद्धा निघत नाही आणि चवही छान लागते. ही कोहिनूरची हैदराबादी बिर्याणी किट तुम्ही एकदा ट्राय करून नक्की बघा. रेडीमेड तांदूळ आणि मसाला यामध्ये येतो, पण प्रॉपर बिर्याणीची चव यामध्ये लागते. सामान घेऊन झालं, पण जोपर्यंत भांड्याचं सेक्शन आणि वरचा मजला मी बघत नाही तोपर्यंत माझं काही मनच्या बाहेर निघत नाही. त्यामुळे मी वर एकदा कोणत्या भांड्यावर कशावर काय ऑफर आहेत हे बघायला गेले. हे काचेचे इतके सुंदर हँडवॉश मला आवडले होते, पण जर घरी नेऊन फुटलं तर तेवढे पैसे वाया, त्यामुळे ते काही घेण्याची मी हिंमत कधी करत नाही. कप माझे फुटले होते दोन ते तीन, त्यामुळे कप मी पाहिले. काचाचे कप छान होते, पण नॉर्मल डिझाईन मध्ये कप नव्हते, त्यामुळे एक सिंगलवाला सिंगल पीसचा कप घेतला आणि आम्ही पुढे निघालो. पण सगळा सेक्शन जरी बघितला तरी स्टीलची भांडी बघितल्याशिवाय काही मन भरत नाही, त्यामुळे सगळे स्टीलच्या भांड्याचं सेक्शन बघितलं की नवीन काय आलंय ह्यामध्ये ऑफर काय आहे. जरी गरज नसली, घ्यायचं नसली तरी बघून डोळ्याला आणि मनाला सुद्धा तृप्ती मिळते. बेकिंगचे जे प्रोडक्ट्स आहेत त्यामध्ये बऱ्यापैकी ऑफर होती आणि नवीन स्टॉक आलेला होता. स्टीलच्या भांड्याच्या सेक्शनमध्ये गेलो. ही जी जाळी होती फळं ठेवायची ही मला खूप आवडली, पण अगदी रेंजच्या बाहेर होती. त्याच्यामध्ये छोटा पीससुद्धा होता जो तीनशे नव्याण्णवला होता, पण तो सुद्धा मला काही एवढा वर्थ वाटला नाही. काळं वगैरे पडलं धूळ बसून, तर त्याच्यामुळे मी काही घ्यायची हिंमत केली नाही. शेवटी हे ट्रायप्लायचे भांडे होते, छोटी कढई, चहा बनवायचा पॅन हे सुद्धा थोडेसे पाहिले. स्टीलचा डब्बा सुद्धा छान होता. यावर मात्र खूप छान छान ऑफर होत्या. एक चहा बनवायचं हँडलवालं पातेलं मी घेतलं, जे की मला टू फोर्टी नाईनला पडलं आणि अगदी मस्त होतं, त्यामुळे ते घेतलं आणि पुढे निघालो. diwali आहे त्यामुळे वेगवेगळे डेकोरेटिव्ह आयटम्स, वेगवेगळे दिवे, पणत्या सगळं मस्त असं सगळ्या सेक्शनमध्ये भरलं होतं. ज्या काही गरजेच्या वस्तू वाटत आहे, थोड्याशा मेणाच्या पंत्या वगैरे घेतल्या. सगळं सामान घेऊन भरपूर उशीर झाला होता, त्यामुळे आज बाहेरच जेवण केलं. मस्त पनीरची भाजी, चपाती, ताक एन्जॉय केलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.